रामकृष्ण हरी. प्रथम शिरीष महाराज मोरे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. शिरीष महाराज मोरेंच्या आत्महत्यानंतर बरेच असे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत की जो वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात प्रबोधन करण्याचं कार्य करतो त्या वारकरी संप्रदायातल्या एका महाराजाला कर्जापायी आत्महत्या करावी लागते, आणि तेही अशा घराण्यातील तुकोबाराय ज्यांनी देशातील पहिली कर्जमुक्ती दिली, कर्ज खाते वह्या नदीत बुडवून, त्यांच्या वंशजांना कर्जापायी आत्महत्या करावी लागते. ही शोकांतिका या महाराष्ट्रासाठी भूषणाव गोष्ट नाहीये. आणि आमच्या महाराजांचं तरी काय चाललंय, सगळी स्पर्धा चालली, सगळेच तसे झालेत, कुठं धावायचंय आणि कुठपर्यंत जायचंय काहीच मिळत नाही. ज्यांचे ज्यांचे गट, ज्यांचे ज्यांचे तट, ज्यांचे ज्यांच्या साखळ्या, ज्या तुकोबारायांच्या गाथेवर आपण निरूपण करून कीर्तन करता त्या तुकोबारायांच्या वंशजांना आत्महत्या करावी लागते, याबद्दल कोणताही महाराष्ट्रातील महाराज सुद्धा बोलायला तयार नाहीये. काही वाटत नाही का तुम्हाला या गोष्टीचं? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देशातील सर्वात मोठं जगातील हिंदुत्ववादी संघटन, ज्या संघटनासाठी काम करत होते आमचे शिरीष महाराज मोरे, ते वारल्यानंतर, ते गेल्यानंतर सगळ्यांनी स्टेटस ठेवले, हिंदुत्वाचा सूर्य हरपला वगैरे वगैरे वगैरे. त्यांच्या आत्महत्येबद्दल बोलायला कुणालाच काय वाटत नाहीये. बरेच जण म्हणतात की आम्हाला त्यांनी हाक मारली असती तर आम्ही मदत करायला तयार असतो. आत्महत्या करणाऱ्याने हे सगळे प्रयत्न केलेले असतात. जेव्हा इथपर्यंत आत्महत्येचा जेव्हा विचार येतो तेव्हा तुम्हाला वाटत नाही त्या माणसांनी प्रयत्न केले असतील म्हणून? त्यांनी तुम्हाला फोन लावला असेल असं तुम्हाला वाटत नाही? सगळ्यांना फोन लावले असतील त्यांनी, पण कोणी मदत करायला तयार नाहीये. पैसा सर्व काही नाहीये. केळीचे सालपट खात नसते, पण केळी सुखरूपपणे घरी आणण्यासाठी त्या सालपटासहित आणावी लागते. तसं पैसा काय खाता येत नसतो, पण मरेपर्यंत लागत असतो. काय देणं घेणं नाही यार तुम्हाला. बस त्यांच्या गाथेवर निरूपण करत सगळ्यांचे कीर्तन सुरू आहेत, यांचं काम सुरू आहे. महायुतीचे सरकार आलंय, त्यांच्यामध्ये शिरीष महाराज मोरेंचा सिंहांचा वाटा आहे. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की शिरीष महाराज मोरेंच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी. जो वारकरी संप्रदाय महाराष्ट्रातील सुसंस्कृत पिढी तयार करण्याचं कार्य करतो त्या वारकरी संप्रदायातल्या महाराजांना आत्महत्या करावी लागते. आणि पुन्हा महाराज तुम्ही चुकलात म्हणून पुन्हा आणखी त्यांच्यावरच त्यांनाच पुन्हा बोला तुम्ही.
सगळे मार्ग बंद होतात हो, तेव्हा हे सुचतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काळाच्या ओघात चांगले चांगले माणसं जपणं सुद्धा समाजाचं सुद्धा कर्तव्य आहे आणि ते चांगले माणसं समाजाला चांगली दिशा दाखवतात. काळाच्या ओघात एक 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 चांगले माणसं निघून जातील, मग राहतील दुर्जन.